प्रत्येक स्त्रीचा सन्मान हा झालाच पाहिजे, ही हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली शिकवण आणि हाच विचार अग्रस्थानी ठेवून महिलांवर झालेला अन्याय हा कदापि खपवून घेतला जाणार नाही, ही कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची करारी भूमिका. मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच स्त्री अत्याचाराला चाप लावण्यासाठी शक्ती कायद्याचा त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांची महिलांप्रती असलेली संवेदनशीलता दर्शवतो. महिला सुरक्षेसाठी त्यांनी नेमलेलं निर्भया पथक म्हणजे महिलांना बळकटी देण्यासाठी उचललेलं एक पाऊल. मुंबई महानगरपालिकांच्या शाळांमध्ये मुलींची संख्या वाढावी, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातील मुलींना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी प्रोत्साहन भत्ता सुरू केला. आपल्या पक्षात, मविआ सरकारच्या मंत्रिमंडळात अनेक महत्त्वाच्या पदांची धुरा स्त्री शक्तीकडे सोपवून त्यांनी स्त्री सक्षमीकरणाचा नवा पायंडा रचला. जातपात, धर्म न पाहता स्त्रीवर झालेल्या अन्यायावर आवाज उठवून तिला न्याय मिळवून देण्यासाठी उद्धव साहेबांनी आवाज उठवलाय. कधी पाठीराखा भाऊ म्हणून तर कधी धीर देणारे वडीलधारे म्हणून उद्धवसाहेब नेहमीच लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी सदैव उभे राहिले, एक आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून.